Good morning. आजच्या नाश्त्याची सुरुवात आमच्याकडे मिसळने झाली. तर आज माझी दिवसभराची कामं ही काही घरातलीच आहेत. स्वयंपाकघरातले डब्बे घासायचे, रॅक घासलं, ते स्वच्छ केलं आणि हे सगळे रुटीनचं वर्क माझं चालू होतं. तेवढ्यात एक विषय माझ्या डोक्यात आला, तो म्हणजे आपण स्वतःला शिस्त लावायला कधीकधी जातो आणि साधारण 2-3 दिवस झाले की आपला सगळा उत्साह मावळून जातो आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. म्हणजे चांगली सवय स्वतःला लावायची असेल तर काय करायचं या बाबतीत मी एक पुस्तक वाचलं होतं, त्याचंच मी उदाहरण देऊन तुम्हाला सांगते. उदाहरणार्थ असं की आपण सकाळी उठलो की आपली पावलं डायरेक्ट ब्रशकडे जातात. म्हणजे ब्रश घे रे बाबा, घास रे दात, दात घासले नाही तर दात खराब होतात, असं काही आपल्याला सांगावं लागतं का? काहीच सांगावं लागत नाही. आपण डिरेक्टली उठलो की डायरेक्ट ब्रश करतो. म्हणजे ही सवय आपल्याला कशी लागली? कारण लहानपणापासून आपण एकच गोष्ट करत आलो आहे की सकाळी उठायचं आणि ब्रश करायचं. मग त्याच्यासाठी आपल्याला वेगळी मेहनत घ्यावी लागते का? तर नाही, कधीच मेहनत घ्यावी लागत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मोठे कष्ट पण होत नाहीत किंवा आपल्याला त्या गोष्टीचा त्राससुद्धा होत नाही. अगदी एफर्टलेसली आपण ते सगळं करून टाकतो. जसं की गृहिणी स्वयंपाक बनवतात, त्यांना वरण कसं बनवायचं याचा विचार करावा किंवा मोठी गहन चर्चा किंवा मोठे कष्ट घ्यावे लागत नाहीत, कारण इतक्या वर्षानुवर्षाची सवय झालेली असते त्या रेसिपीची की ती एफर्टलेसली न डोकं लावता आपण करून जातो. आपण बाहेर जातो आणि बाहेरून घरात आल्यानंतर आपण घराच्या बाहेर चपला काढतो. यासाठी आपण वेगळे कुठले कष्ट घेतो का? किंवा आपल्याला मोटिवेशन लागतं का की नाही बाबा आपल्याला आता चप्पल घराच्या बाहेर काढायचं आहे, याच्यासाठी मोटिवेट करावं लागतं का तुम्हाला कधी? नाही, कारण आपल्या ब्रेनमध्ये ते एवढं फिट झालेलं असतं की घरातून बाहेरून आल्यानंतर घराबाहेर आपण चपलं काढायची आणि घरात जायचं. असंच आपल्या सवयीचं आहे. शिस्त आणि सवय याच्यामध्ये खूप फरक आहे. शिस्त ही जबरदस्तीने आपण स्वतःला लावून घेतो आणि सवय जी असते ही एफर्टलेसली आपण आपल्याला लावून घेतो. त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करावे लागत नाही, त्यामुळे आपण ती निरंतर करत राहतो आणि त्याची आपल्याला सवय लागून जाते. तसंच आहे जसं की तुम्हाला जर एक चांगली सवय लावून घ्यायची असेल, एक छोटीशी सवय, म्हणजे तुम्ही असं ठरवलं की मला 5 मिनटं, दिवसातले 5 मिनटं फक्त मला रोज व्यायाम करायचा आहे. तर तुम्ही सुरुवातीला पहिला दिवस, पहिली गोष्ट ही की तुम्हाला तो व्यायाम करून काय फायदा होणार आहे किंवा आपल्या आयुष्यात किती मोठा बदल होणार आहे, त्याचा आपल्याला किती मोठा आणि किती निरंतर फायदा होणार आहे हा विचार डोक्यात ठेवायचा. आपल्याला ती सवय का लावून घ्यायची आहे ह्या सगळ्याचं सगळं क्लिअर कट आपल्या डोक्यात ठेवायचं आणि मगच ती सवयीला सुरुवात करायची. म्हणजे सुरुवातीला तुम्ही 5 मिनटं व्यायाम करायचा, म्हणजे तुम्हाला कंटाळा नाही येणार.
साधारण 3 दिवस मोटिवेशनमुळे तुम्ही हा व्यायाम करणार. मग चौथ्या दिवशी तुम्ही जर व्यायाम नाही केला तर तुमचं अंग डेफिनेटली दुखणार आहे, म्हणून तुम्ही चौथ्या दिवशी पण कराल. आणि पाचव्या दिवशी तुम्हाला जेव्हा वाटेल की मला आता हे नाही करायचं आहे बाबा, आज कंटाळाच आला आहे, तेव्हा तुम्ही आठवा की याच्यामुळे तुम्हाला किती फायदा होणार आहेत, तुम्ही कसे स्लिम ड्रीम दिसणार, कसे तुमचे सगळे आजार पळून जाणार, कसे लोकं तुम्हाला म्हणणार की तुम्ही किती छान बारीक झाली. हे सगळं सगळं आठवायचं. लोकांचं सोडा, स्वतःला किती छान वाटतं माहिती आहे तुम्ही जेव्हा व्यायाम करायला स्टार्ट करता. तर हे असं करून करून जर तुम्ही ती सवय म्हणजे ते जर तुम्ही सतत करत राहिलात, सतत करत राहिलात तर तुमच्या ब्रेनमध्ये ते इतकं फिट बसून जातं की त्याच्यासाठी तुम्हाला वेगळे एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत, त्याच्यासाठी वेगळे कष्ट घ्यावे लागत नाहीत. आणि एखादी गोष्ट बिना कष्टाची आपण करतो तेव्हा ती आपण नेहमी करतो, कारण माणूस हा मुळातच आळशी प्राणी आहे आणि त्याला सगळे शॉर्टकट्स हवे असतात, बिना कष्टाचं कामच तो शोधत असतो, हा त्याचा मूळचा स्वभाव आहे. त्यामुळे तुमची एखादी सवय तुम्हाला बिना कष्टाची करायची असेल तर ती तुम्हाला इतक्या वेळा दोहरावी, काय म्हणतात त्याला, इतक्या वेळा ती रिपीट करावी लागते ना की त्यामुळे तुम्हाला ती सवय लागून जाते. आणि सवय अशी लावायची, एखाद्या छोट्या गोष्टीपासून तुम्ही सुरुवात करा आणि तुम्ही बघा की तुमच्यामध्ये कसे छोटे छोटे बदल हे तुमच्या आयुष्याला कशी कलाटणी देतात किंवा कसा मोठा आकार तुमच्या आयुष्याला मिळतो त्या छोट्याशा गोष्टीमुळे. तर ज्ञान खूप झालं. हे मी करते इडलीचं बॅटर. याच्यामध्ये मी आधीच डाळ आणि सगळं भिजवून घेतलं होतं. त्याच्यामध्ये मी थोडंसं चणा डाळीचं पीठ टाकलं, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, भिजवलेले पोहे टाकले आणि मिक्सरला लावलं. मिक्सरला लावायचं. हा आहे इडली रवा जो बाजारात विकत मिळतो, तो त्याच्यामध्ये टाकायचा, थोडासा सोडा टाकायचा चमचाभर, गरजेनुसार पाणी टाकायचं आणि रात्रभर बाजूला ठेवून द्यायचं. सकाळी मस्त गरगरून फुलून येतं ते सगळं पीठ आणि इडली करायला तयार. तर हा असा होता माझा आजचा दिवस, थोडा कष्टाचा कामाचा गेला. घरातली कामं काही नेहमी चालू असतात, संपत नाहीत. हा माझा आवरलेला ओटा असा छान दिसतो. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.